नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण पाहणार आहोत अतिशय खमंग आणि खुसखुशीत असे दही धपाटे. तर हे सकाळच्या नाश्त्यासाठी करू शकता किंवा लहान मुलांना डब्यात देखील देऊ शकता. अतिशय पोटभरीचा नाश्ता होतो. त्यासाठी एक छोटं वाटण करूयात. तर सगळ्यात आधी मिक्सरचं जार घेतलेलं आहे छोटं, त्यामध्ये इथे मी 2 चमचे धने घेतलेले आहेत, अर्धा चमचा जिरे टाकलेले आहेत, सोबतच अर्धा चमचा इथे ओवा टाकायचा आहे आणि आलं आणि लसूण टाकायचं आहे. तर इथे साधारणपणे एक 6-7 पाकळ्या लसूण घेतलेला आहे आणि थोडंसं आलं घेतलेलं आहे. सोबतच 1 चमचा हिरवी मिरचीची पेस्ट घेतलेली आहे. हिरवी मिरचीच्या पेस्टऐवजी हिरवी मिरची देखील तुकडे करून टाकू शकता आणि हे मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचं आहे. आता पीठ मळूयात. तर पीठ मळण्यासाठी इथे मी या वाटीने साधारण 3 वाट्या ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तर इथं आपल्याला फक्त ज्वारीचं पिठापासून मी हे बनवते आहे, तुम्ही इथे मिक्स पिठांपासून देखील बनवू शकता. आता हे जे वाटलेलं वाटण होतं तर ते वाटलेला जो मसाला होता आपला, तर तो मसाला या पिठामध्ये काढून घ्यायचा आहे. सोबतच इथे मी 3 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, ते देखील टाकून घेऊयात. आता दही धपाटे आहेत म्हटल्यावर दही तर आलंच पाहिजे, तर त्यासाठी इथे अर्धी वाटी मी दही टाकलेलं आहे. यामध्ये आता बाकीचे मसाले देखील टाकून घेऊयात. जसं की इथे अर्धा ते 1 चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर टाकून घ्यायची आहे. सोबतच 1 चमचा इथे धने पावडर घेतलेली आहे. त्यानंतर ना इथे मी लाल तिखट टाकते आहे. जर इथे तुम्ही हिरवी मिरची खूप जास्त वापरली असेल तर लाल तिखट स्किप केलं ना तरी चालेल, नाही टाकलं तरी चालेल. सोबतच इथे चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्यानंतर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. तर इथं मी कोथिंबीर सुरुवातीला स्वच्छ धुवून घेतली, त्यानंतर बारीक चिरून घेतलेली आहे. तर कोथिंबीर आपल्याला भरपूर टाकल्यामुळे ना धपाट्याला खूप छान चव येते, त्यामुळे कोथिंबीर आपल्याला थोडी जास्त वापरायची आहे. त्यानंतर ना हे आता व्यवस्थित मिक्स करायचं आहे. मिक्स झाल्यानंतर ना आता आपल्याला पाणी टाकून याचं पीठ मळून घ्यायचं आहे. तर जसं आपण नेहमी अगदी धपाटे किंवा थालीपीठासाठी पीठ मळतो ना, अगदी तसंच मी याचं पीठ मळून तयार करून घेतलेलं आहे. तर इथं आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे. एक 5 ते 10 मिनटं फक्त याला बाजूला ठेवणार आहोत आणि मग यानंतर ना आपण याचे धपाटे पाहूयात. तर त्यासाठी इथे मी एक छोटी प्लास्टिकची पिशवी घेतलेली आहे, बॅग घेतलेली आहे आणि त्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि एक छोट्या आकाराचा गोळा, कारण मी छोटे बनवते धपाटे, तुम्ही मोठे देखील करू शकता. छोट्या आकाराचा गोळा घेतलेला आहे, तो या पद्धतीने हाताला तेल लावून थापून घ्यायचा आहे. तुम्ही सुती कापडावर देखील हे थापून घेऊ शकता. तर चांगलं पातळ असं थापून घ्यायचं आहे. व्यवस्थित थापून झाल्यानंतर ना आता हे आपण तव्यावर छान असं दोन्ही बाजूने भाजून घेणार आहोत. तर त्यासाठी सुरुवातीला मी लोखंडाचा तवा चांगला गरम करून घेतलेला आहे. आता पहिलाच धपाटा आहे तो चिटकू नये यासाठी मी थोडंसं त्याला तेल लावून घेते. तर तेल लावल्यानंतर ना हा जो धपाटा आहे तो आता यावर आपण या पद्धतीने टाकून घ्यायचा आहे आणि छान आता एक बाजू चांगली शेकली गेली की बाजू पलटून घ्यायचा आहे. सुरुवातीला जर का तेल थोडंसं लावलं ना की त्यानंतर ना लोखंडाच्या तव्याला अजिबात तेल लावण्याची गरज पडत नाही. फक्त पहिल्या धपाट्याला व्यवस्थित थोडंसं तेल लावायचं सुरुवातीला, त्यानंतर ना आपल्याला सगळे धपाटे याच पद्धतीने बनवून घ्यायचे आहेत. तर मी थोडंसं चांगलं त्याला प्रेस करून आहे ना मस्त असा धपाटा भाजून घेतलेला आहे. मस्त झटपट तयार होणारा धपाटा इथे तयार झालेला आहे. नक्की करून बघा.